झेंडूच्या फुलांची वेणी आपण पाहतो इथे शेवंतीच्या वेणीप्रमाणेच ही वेणी करायची आहे. इथे झेंडूची छान मोठी फुलं घेतलेली आहेत, मी दोन रंगांमध्ये घेतलेली आहे आणि धागा घेतलेला आहे कॉटनचा. वेणी करण्यासाठी थोडा जाडा आणि कॉटनचा धागा आपल्याला पाहिजे. आता आपण वेणी करायला घेऊ. त्याच्यासाठी मी याच्यातली काही फुलं याची पाकळ्या काढून घेत आहे. पाकळ्या काढताना असा झुपका काढायचा आहे, म्हणजे एक एक पाकळी नाही काढायची आहे अशा पद्धतीने. आता आपण वेणी करायला घेऊ. आता इथे मी हा धागा अशा पद्धतीने इथे खुर्चीच्या पायामध्ये घालून घेतलेला आहे आणि स्टूलला, टेबलला कशालाही आपण हा असा धागा पायामध्ये टेबलच्या वगैरे घालून घ्यायचा आहे. असा जोड धागा घेतलेला आहे आणि इकडे मी बंडल हा असाच ठेवणार आहे किंवा हा आपण तो आपल्याला इथे बांधायसाठी जेवढ्या धागा पाहिजे असेल तेवढा कट पण आपण करून घेऊ शकतो. मी इथे हा असाच ठेवत आहे आणि इकडच्या बाजूने टाकून अशा पद्धतीने पहिले मी गाठ पाडून घेत आहे. याच्यामध्ये आता या झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि घट्ट असं बोटाने धरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हा धागा इथे मी खेचत आहे. याच्यामध्ये मध्ये जर आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या असतील तर आपण त्या पण घालू शकतो.
एवढी मोठी अशी ही झेंडूच्या फुलांची वेणी मी तयार केलेली आहे. आता हा धागा आपण कट करून काढू शकतो किंवा खुर्चीच्या पायातून सुद्धा काढून टाकला तरी पण चालतो. आता इथे मी जास्तीचा धागा आहे हा काढून घेते आणि अशा पद्धतीने आपली छान झेंडूच्या फुलांची वेणी तयार झाली देवीला वाहण्यासाठी.